नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आहे बुधवार. तर बुधवार म्हणजेच काय, तर मार्गशीर्ष अमावस्या आहे आजच्या दिवशी. तर ही अमावस्याची सुरुवात कधी होणार आहे बघा, रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनंतर या अमावस्येला सुरुवात होणार आहे. ते गुरुवारी संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत ही अमावस्या राहील. तर या अमावस्येच्या काळामध्ये आपल्या घरामध्ये बरेच बदल आपल्याला झालेले दिसून येतात. म्हणजे काय होतं, घरामध्ये भांडण, चिडचिडपणा वाढतो, भांडणं वाढतात किंवा अचानकपणे एखादी व्यक्ती आजारी सतत पडत असते. तर या पाठीमागचं काय कारण आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर आपण कोणती अशी सेवा आहे स्वामींची की जी अमावस्येच्या काळामध्ये केल्यानंतर त्याचं परिणाम आपल्याला खूप चांगले पाहायला मिळतात, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अनंतकोटी ब्रह्मानंद नायक श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू परमपूज्य पिटले महाराज आणि सद्गुरू परम परमपूज्य मोरे दादा आणि गुरुमाऊली यांच्या कृपाआशीर्वादाने मी या ठिकाणी तुम्हाला एक सेवा करायला सांगणार आहे की ही प्रत्येक स्वामी सेवेकरांनी सेवा करावी अशी माझी अपेक्षा आहे. तर दैनंदिन जीवनामध्ये आपण नित्यसेवेला आणि सेवेच्या सातत्याला असमान असं महत्त्व असतं. तर या सेवेमध्ये सर्वात महत्त्वाची सेवा ती म्हणजे पितृदोष निवारण सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे काय करायचं, तर दररोज घरामध्ये आपल्या आपण पितृसूक्ताचं पठण करायचं आहे. तर आपण या अमावस्येच्या दिवशी पितृसूक्ताचं वाचन करावं. यथाशक्ती एक दशांश हवन केलं जर तुम्ही, तर पितरांचे कृपाशीर्वाद लाभून मनस्वास्थ्य आणि ग्रहशांती तसंच कुटुंबाला पितरांचं अखंड संरक्षण सुद्धा लाभतं. त्यामुळे आपण काय होतं, आपल्या घरामध्ये पितृदोष असल्यामुळं आपली बरीच कामं अडली जातात, तसंच एखादं कार्य पूर्ण होत नाही, तसंच एखाद्या कार्यामध्ये सतत अडथळे येत राहतात. तर याचं कारण काय आहे, तर याचं कारण म्हणजे तुमच्या घरामध्ये असणारा पितृदोष होय. तर आध्यात्मिक प्रगतीतील अडचणींचं यथाकाल निवारण या से सेवेमुळे होत असतं बघा. तर ही सेवा करण्याचा विधी काय आहे तो मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. सर्वप्रथम प्रत्येक अमावस्याच्या दिवशी आपण स्नान केल्याच्या नंतर काय करायचं आहे, आपल्या घरामधील जो शेवटचा कोपरा आहे त्या कोपऱ्यापासून घराच्या मुख्य दरवाजापर्यंत सर्व घर आपण स्वच्छ करून घ्यायचं. घरामधील जाळ्या जळमटं वगैरे सगळे काढून घ्यायचे. बाथरूम, टॉयलेट, नंतर आपलं घर स्वच्छ पूर्ण पुसून घ्यायचं, कोरडं करून घ्यायचं. आता हे लादी आपण जेव्हा पुसतो, आपण आपलं घर पुसतो, फरशी पुसतो, तेव्हा त्या फरशी पुसत असताना त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये आपण जे पाणी वापरतो बघा, त्या पाण्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मोठं मीठ किंवा खडं मीठ काही ठिकाणी म्हणतात, हे खडे मीठ आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि गंगाजल टाकायचं आहे किंवा गौमूत्र टाका त्याच्यामध्ये. या तीन गोष्टी त्या पाण्यामध्ये आपण टाकून स्वच्छ फरशी आपली पुसून घ्यायची आहे. त्याच्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपनसुद्धा तुम्हाला करायचं आहे. स्वस्तिक काढायचं, बाजूला दोन दंडसुद्धा घालायचे, रांगोळी घालायची उंबरठ्यावरती. त्याचबरोबर आपण या दिवशी नित्यसेवा आपल्या स्वामींची सर्वप्रथम करून घ्यायचं. त्याच्यानंतर काय करायचं बघा, देवघरामध्ये आपण जेव्हा नित्यसेवा करणार ना, त्या करण्याच्या अगोदर आपण आसनावर दक्षिणाभिमुख बसायचं. त्यावेळी आपण जानवं घालून बसायचं. त्याच्यानंतर हात जोडायचे आणि आपण हातामध्ये काळे तीळ गाईच्या शुद्ध तुपात कालवून त्यात घ्यायचे आणि त्याचं हवन करायचं बघा. तर हे हवन तुम्ही कसं करायचं, जेव्हा तुम्ही हवन करताय तेव्हा हवनाच्या वेळी आपण स्वाहाऐवजी स्वधा असं म्हणायचं आणि हवन करताना तीळ उड कोणते मंत्र म्हणावे, तर आपल्या स्वामी समर्थ यांच्या नित्यसेवा पुस्तकांमध्ये आपल्याला पितृसूक्ताचं पाठ दिलेला आहे बघा. तर या पितृसूक्ताचा पाठ पाठ आपल्याला करायचा आहे. तर आता हवन करताना आपण हा पितृसूक्त म्हणायचं आणि हवन करायचं. तर हवन करतेवेळी स्वाहा म्हणण्याऐवजी आपण काय म्हणायचं, स्वधा म्हणायचं. आणि हे हवन करताना आपण तीळ जे तुपामध्ये कालवले होते ना, ते तीळ आपण त्याच्यामध्ये हवन करताना टाकायचे. आणि जे तीळ बाहेर उडतात ना हवन करताना, ते पायात पायाखाली तुडवायचे नाहीत आणि ते तुडवले जाऊ नये म्हणून काय करायचं, हवनानंतर ते सर्व गोळा करायचे आणि निर्माल्यामध्ये टाकायचे. आता हे हवन करत असताना आपल्याला छोटीशी गोवरी पुरेशी आहे आणि तसंच चार ते पाच थेंब गाईच्या तुपाचं टाकायचे आणि पेटवायचं. हवनास एक ते दीड चमचा तूप आणि दीड चमचा काळे तीळ एकत्र करून चमच्याने मग हवन करायला सुरुवात करायची. आणि पितृसूक्ताचं पठण करणं हे खूप महत्त्वाचं आहे बघा. या अनुभवसिद्ध अशा सेवेची फलप्राप्ती मात्र अनमोल अशी आहे, खूप अनमोल अशी आहे. आणि प्रत्येक श्री स्वामी समर्थ सेवेकऱ्यांनी ही सेवा करून याचा अनुभव घ्यावा, कारण नित्यसेवेसारखी ही सेवासुद्धा नित्याचा अखंड भाग आपण ठेवायचा. हे पठण करून घराबाहेर जर आपण पडलो ना, तर सहसा आपल्याला अपयश कुठेही येत नाही.
चारही बाजूंनी आपल्याला सहकार्य मिळतं. आणि ही सेवा जर तुम्ही प्रत्येक अमावस्याला करत असाल ना, तर या सेवेमध्ये नित्यता ठेवली, सातत्य ठेवलं ना, तर तुम्हाला नारायण नागबली हा विधी देखील वारंवार करावा लागणार नाही. आणि ज्या कोणत्या मुलांचा आपल्या वडिलांशी संबंध चांगले नसतील तर त्यांचे पित्याशी संबंधसुद्धा प्रेमाचे निर्माण होतात. तर अशा प्रकारे आपण आपल्या पितरांची सेवा करणं खूप गरजेचं आहे. आता पितरांच्या सेवामध्ये हे पितृसूक्ताचं पठण प्रत्येक अमावस्याला तुम्ही नक्की करायला हवं. त्याचबरोबर संध्याकाळी आपण काय करायचं आहे, हे सकाळी करायचं आहे तुम्हाला होम हवन, आणि त्याच्यानंतर संध्याकाळी काय करायचं आहे बघा, संध्याकाळी आपल्या दरवाजाच्या बाहेर उंबरट्यावरती आपल्याला काय करायचं आहे, कापूर जाळायचा आहे. आणि या कापरामध्ये एक तीन चार ते पाच लवंगा त्याच्यामध्ये टाकून आपण हे उंबरट्यावरती कापूर आपल्याला जाळायचा आहे. या सेवेमुळे काय होतं तर आपल्या घरामधील जी काही नकारात्मकता असते ती पूर्ण पूर्णपणे निघून जाते आणि पितरांचे कृपाशीर्वाद लाभतात आपल्याला आणि त्यामुळे आपलं मनस्वास्थ्य, ग्रहशांती आणि कुटुंबामध्ये पितरांचं अखंड संरक्षणसुद्धा आपल्याला मिळून जातं. आणि जे काही तुम्ही हातामध्ये घेतलेलं कार्य आहे त्या कार्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळतं. तसंच आध्यात्मिक प्रगतीतील अडचणींचे सुद्धा यथाकाल निवारण या ठिकाणी होत राहतं. म्हणून आपण प्रत्येक अमावस्याला पितृसूक्ताचं पठण नक्की करायचं आहे आणि ज्या काही मी तुम्हाला सेवा सांगितल्या ह्यासुद्धा नक्की करून पहा आणि मग तुमच्या घरामध्ये तुम्हाला अमावस्येला झालेला बदल दिसून येईल. तर ही झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.